स्वामी समर्थ. तर बघा, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे आणि तुम्हाला आजचा दिवस खूप खूप आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर बघा, कुलदेवीची आपल्याला चैत्र नवरात्रीत सेवा करायची आहे. दोन हजार पंचवीस तीस मार्च ते सहा एप्रिलपर्यंत चैत्र शुक्ल ते चैत्र शुक्ल नवमीपर्यंत आपल्याला चैत्र नवरात्री साजरी करायची आहे. नऊ दिवसांचा कालावधी आहे. या चैत्र नवरात्रीत काही घरामध्ये घटस्थापना केली जाते. तुमच्या घरात जर घटस्थापना करत केली जात नसेल तर आई भगवती देवीची, कुलदेवीची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. बघा, रामनवरात्रसुद्धा आहे. प्रभू श्रीरामचंद्राची सेवा उच्च कोटीची सेवा म्हणजे या नऊ दिवसात रामरक्षा स्तोत्र पठण करणं. या नवरात्रीत आठ दिवस दुर्गा सप्तशतीचं पठण करायचं आहे. दुर्गा सप्तशतीचं पारायण केलं जातं. तीन आठ पारायण केले जातात. आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे. बघा, स्वामीचरित्र सारामृत पारायण करतो तसंच दुर्गा सप्तशतीचं पारायण केलं जातं. रोज दिवसात दोन अध्याय वाचावे. एक ते तेरा अध्याय असतात, तर रोज तुम्ही दोन दोन अध्याय वाचू शकता. कुठलीही कुलदे कुलदेवी असो. बघा, ओम ऐम रीम श्रीम चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. ज्यांना दुर्गा सप्तशतीचं पारायण करणं शक्य झालं नाही तर अकरा वेळा सिद्धकुंजिका स्तोत्र पठण करायचं आहे. हे स्तोत्र जेव्हा तुम्ही वाचाल तुमचे आजारपण दूर होतील. दुर्गा सप्तशतीचं एक पाठ जर झालं तर सर्व समस्या दूर होतील. तुमच्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण होतील. आपल्या कुळदेवीची ओटी भरणं, कुंकुमार्चन करणं, कुलदेवीचं टाक मूर्ती असेल तर कुंकुमार्चन करू शकता. श्रीयंत्रावर सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करायचं आहे. देवीचा फोटो असेल तरी चालेल. नंतर तो कुंकू दहा मिनिटांनी काढून घ्या आणि तो कुंकू एका डब्यात भरून, छोट्या डब्बीत भरून तुम्हाला ठेवायचा आहे. घरातून बाहेर निघताना कुठलंही काम होत नसेल तर नोकरीसाठी, उद्योगधंद्यासाठी काही अडचण असेल, शारीरिक त्रास असेल, मानसिक त्रास असेल तर तुम्ही तो कुंकू कपाळाला लावायचा आहे. महालक्ष्मी अष्टक स्तोत्र तुम्हाला रोज पठण केलं तर खूपच उत्तम. ही सेवा कोणीही करू शकता. महिला, पुरुष, मुली, मुलं, विधवा, प्रेग्नेंट कोणीही करू शकतात. बघा, अडचण असेल तर चार दिवस झाल्यावर ही सेवा केली तरी चालेल. कुळदेवीची सेवा आपल्याला करणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या कुळदेवीचा मान सन्मान करायचा आहे. गुढीपाडव्यापासून रामनवमीपर्यंत रामरक्षा स्तोत्र पठण केलं जातं. तीन वेळा, पाच वेळा पठण करा. तुम्हाला जसं जमेल तसं करा. एवढं शक्य होत नसेल तर एक वेळा रामरक्षा स्तोत्र वाचलं तरी चालेल. या सेवा ज्या आहेत ना त्या आपल्या कुळदेवीची सेवा खूप प्रभावशाली आहेत आणि कुळदेवीची सेवा रोज करा. कुळदेवी आपल्या कुळाचं रक्षण करत असते, त्यामुळे आपल्याला आपल्या कुळदेवीला विसरायचं नाही, कारण आपली कुळदेवी आपल्यावर कुठल्याही प्रकारचं संकट, विघ्न, अडचणी येऊ देत नाही. तर बघा, आपल्या कुळदेवीला विसरायचं नाही. दुर्गा सप्तशतीचं पारायण करा. मांडणीची काही गरज नाही. देवा देवघरासमोरच बसून तुम्हाला दुर्गा सप्तशतीचं पारायण करायचं आहे. दुर्गा सप्तशतीचं पारायण करताना दुर्गा सप्तशतीच्या पुस्तकाच्या पाया पडायचा आहे. हळद कुंकू लावून नंतरच ते पारायण करायला बसायचं आहे.
बघा, त्या दिवशी तुम म्हणजे पारायण जेव्हा तुम्ही कराल तर तुम्हाला मांसाहार करायचा नाही आहे आणि याचे नियम अटी काहीच नाही आहे, फक्त मांसाहार करायचा नाही आहे. आई भगवतीची जेव्हा जेवढी तुम्ही सेवा कराल तेवढं तुम्हाला याची फलप्राप्ती लवकर होईल. बघा, शारदीय नवरात्री चे आणि चैत्र नवरात्री या दोन्ही नवरात्री वर्षातून येतात. सेवा करायला विसरू नका, याचे तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील, तुमच्या आयुष्यात चांगल्या गोष्टी घडतील. कारण आपण आपल्या कुलदेवीची सेवा करतो आहे तर आपल्याला आयुष्यात कशाचीही कमी पडणार नाही. रामरक्षा स्तोत्र आठ दिवस वाचल्याने कुठल्याही प्रकारचं संकट आणि विघ्न येत नाही, कोणतीही हानी होत नाही. आर्थिक समस्या असेल, पैसा येत नाही आहे, नोकरी मिळत नाही आहे, मुलं बाळं होत नाही आहे, काही काम करायला घेतलं ते काम पूर्ण होत नाही आहे, पैशांची फसवणूक होते, लग्न जमत नाही आहे, ज्या अडचणी आहेत तर तुम्ही दुर्गा सप्तशतीचं पठण या नऊ दिवसात तुम्ही रोज वाचा. नाही शक्य झालं तर एकदा जरी पठण केलं तरी तुम्हाला याची फलप्राप्ती मिळेल. आणि रामरक्षा स्तोत्र तुम्ही नक्की वाचा, कुठल्याही प्रकारचं संकट विघ्न येणार नाही. तर बघा, जेव्हा पण संकट येईल ना तेव्हा रामरक्षा स्तोत्र वाचावं. तुम्ही रोज वाचलं तरी चांगलं आहे, पण या नऊ दिवसात तर तुम्ही वाचावंच. महिलांनो, पुरुषांनो, तुम्ही हे रामरक्षा स्तोत्र वाचावं. तुम्हाला दुर्गा सप्तशतीचं जे पुस्तक आहे ते जर तुमच्याजवळ नसेल तर तुम्हाला आपल्या स्वामी केंद्रामध्ये ते पुस्तक भेटून जाईल. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, व्हिडिओ तुम्ही बघता पण सबस्क्राईब करत नाही, तर सबस्क्राईब करा. भेटू अशा एक पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.